भारतीय महिला पूर्वीपासून साडी घालण्यास प्राधान्य देतात. सणावारासाठी, नवरात्रीसाठी किंवा शुभप्रसंगासाठी साडी ही आवर्जून घातली जाते. नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. नवरात्रीसाठी काही लेटेस्ट साड्यांचे कलेक्शन आज मी तुम्हाला दाखवणार आहे. ही सिल्क फॅब्रिकची साडी दिसायला खूप सुंदर आहे. साडीची बॉर्डर ही पिकॉक बॉर्डर आहे. साडीची बॉर्डर एकदम रिच व क्लासी आहे. स्टँडर्ड लुकसाठी तुम्ही अशा साड्या नक्कीच ट्राय करू शकता. साडीमध्ये खूप सुंदर असे आपल्याला कलरसुद्धा पाहायला मिळत आहेत. साडीमध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असल्यामुळे ही साडी खूपच ब्युटिफुल दिसत आहे. साडीमध्ये सिल्क व गोल्डन जरीची बॉर्डर असलेल्या साड्यासुद्धा महिला खूपच आवडीने घालत आहेत. साडीमध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, त्यामुळे साडीचा लुक हा खूपच ब्युटिफुल दिसत आहे. तुम्ही वेडिंगसाठी, पार्टीवेअरसाठी अशा साड्या नक्कीच ट्राय करू शकता किंवा ट्रेडिशनल किंवा मॉडर्न पद्धतीने सुद्धा घालू शकता. सध्या अशा एलिफंट बॉर्डर साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. साडीमध्ये रनिंग ब्लाऊज आहे. साडीची बॉर्डर ही एकदम रिच व क्लासी आहे. स्टँडर्ड व हाय क्लास लुकसाठी तुम्ही अशा साड्या नक्कीच ट्राय करू शकता. साडीची किंमत फक्त 300 रुपये आहे. गरिबांना परवडेल आणि श्रीमंतांना आवडेल अशी ही साडी आहे. एकदम कमी किमतीमध्ये स्वस्त आणि मस्त. तुम्ही नवरात्रीसाठी तुम्हाला पाहिजे त्या कलरमध्ये सुद्धा ही साडी उपलब्ध आहे. साड्यांमध्ये नवनवीन कलरसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. तुम्ही कापड दुकानामध्ये किंवा ऑनलाईन शॉपिंग ॲपद्वारे ही साडी खरेदी करू शकता. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.